मागचे 6 ते 7 महिने एकच मुद्दा आहे की बाबा वयवाढी. आता सरकारने जी काही जाहिरात काढली त्यामध्ये 1 जानेवारीचा मुद्दा उल्लेख न करता त्यांनी 1 नोव्हेंबरची ॲड टाकली. मग 1 जानेवारी ते 1 नोव्हेंबरमध्ये एवढ्या मुलांचं नुकसान झालंय, यामध्ये सरकारची चुकी आहे. ॲक्च्युली ॲड लेट आली, त्यामध्ये मुलांचा एकच विषय आहे की बाबा GR येऊ दे वयवाढीचा 1 वर्ष.
खरं तर तुम्ही आता ह्या सर्व गोष्टींसाठी आंदोलन करण्यासाठी रस्त्यावरती उतरलात, मात्र पोलिसांकडून तुम्हाला बळाचा वापर केला जातो. काय म्हणणं पोलिसांविषयी?
पोलिसांविषयी काहीच म्हणणं नाही आमचं, फक्त आमचा एकच मुद्दा आहे सरकारला की बाबा सरकार तुम्ही प्लीज आमची एक कळकळीची विनंती आहे.
एकंदरीत
सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय, जे वय गणाचा दिनांक आहे ना, ते दिनांक आमचं बदललं पाहिजे. बाकी आमचं पेपरला पुनर्गणन करायचं पण आधी काही नाही. मी सांगतो, 2 मिनिटं सांगतो, व्यवस्थित सांगतो सगळ्या मुद्दे तुम्हाला. घ्या घ्या, चालू करा. चालू केलं, लाईव्ह चालू केलं, लाईव्ह चालू केलं का? मी चेक करू. हा,
अय, ह्यांना बोलू द्या, हे मुद्देसूद बोलते बाजूला. मुद्देसूद राहुल बोला, मुद्देसूद बोलतोय, हे बोलू द्या.
पुण्यातील शास्त्री रोडवरती स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी जे आहेत ते चांगलेच आक्रमक झालेले आहेत आणि गेली एक तासभरापासून हजारो विद्यार्थी जे आहेत ते शास्त्री रोडवरती दाखल झालेले आहेत. नक्की काय या विद्यार्थ्यांची मागणी आहे ते आपण विद्यार्थ्यांकडून जाणून घेणार आहोत. शास्त्री रोडवरती खरं तर तुम्ही दाखल झालेले आहेत, काय नक्की तुमची मागणी आहे, या संदर्भात तुम्ही रस्त्यावरती उतरलात?
आमचं मागील 7 ते 8 महिन्यापासून शासन दरबारी वेगवेगळ्या मंत्री असतील, वेगवेगळ्या आमदार असतील, वेगवेगळ्या लोकप्रतिनिधी असतील, त्यांच्या मार्फत आम्ही शासनाला किंवा आयोगाला वारंवार आम्ही कळवतो आहे, जे वय गणन किंवा वय गणन बाबतीत जी तारीख आहे 1 जानेवारी 1 नोव्हेंबर 2030, ती कमी करून ती 1 जानेवारी 2025 करा. आमची साधी मागणी आहे. आज सुद्धा आमच्या कुठल्याही इथल्या विद्यार्थ्यांचा पेपर पुढे ढकलावा अशी मागणी नाही. आता जरी लागू केलं किंवा त्यांच्यासाठी फॉर्म ऑप्शन आता जरी चालू केलं, ज्या वेळेला ती पोरांचे पेपर होणे त्यावेळेला होऊ दे, कारण की ह्या निर्णयामुळं हजारो गोरगरीब शेतकऱ्यांचे पोरं आज ह्या स्पर्धा परीक्षेतून बाहेर पडायला लागलेत. त्यांची चूक काही नसताना कायदेशीररित्या जर सगळ्या गोष्टी बघितल्या असत्या, ह्या गोष्टीला अनेक लोकप्रतिनिधींनी अनेक माध्यमातून या गोष्टी आम्ही शासनापर्यंत किंवा आयोगापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केले, पण आयोग आजही त्या गोष्टीवर हट्ट धरून आहे. जी वय गणन बाबतीची तारीख त्यांनी काढलेली आहे, जी नोटिफिकेशन काढलेले आहे, ती नोटिफिकेशन फक्त आपल्याला 1 जानेवारी 25 गणन करा, की 1 जानेवारी 25 मुळे जे 8 ते 9 महिने किंवा 8 ते 9 महिन्यात जे अनेक विद्यार्थ्यांचे डेट ऑफ बर्थ आहेत ते विद्यार्थी ह्यात सामावून घेतील.
जर ही गोष्ट शासनाने किंवा आयोगाने जर आज जरी माघारी नाही घेतलं, यातील लाखो विद्यार्थी बाहेर पडतील. सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आज जे रविवारी होणारा पेपर बाबतीत आज विद्यार्थी रस्त्यावर का आलेत? कारण की एकदा हा एक्झाम होऊन गेला तर ही जी गोष्ट रेट्रोस्पेक्टिव्ह लागू होत नाही, म्हणजे एकदा एक्झाम झाल्यानंतर ह्या पोरांना परत संधी नाही मिळणार किंवा कायदेशीररित्या आम्हाला न्यायालयात सुद्धा जाता येत नाही. ह्याच मुळे आज ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन आज लाखोच्या संख्येनं हे विद्यार्थी आज रस्त्यावर आलेत. फक्त त्यांची एकच मूळ मागणी आहे की जी वय गणनाची तारीख आहे ती जी आयोगाने ती जी 1 नोव्हेंबर 2025 केले ती नोटिफिकेशन मागं घ्यावं, जी 1 जानेवारी 25 जी विद्यार्थ्यांच्या पासून सगळ्या लोकप्रतिनिधींची पण मागणी आहे. फक्त ही एकच साधी सोपी मागणी, रास्त मागणी आज आयोग किंवा शासनाकडनं याची दखल घेतली जात नाहीये.
बरं, खरं तर या
सर, आणि सोमवारपासून मागणी कंटिन्यू चालू आहे. एक आठवडा गेलाय पूर्ण सर ह्याच्यात.
संदर्भातलं काही निवेदन तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे दिलेलं होतं का? त्याच्यावरती काय त्यांच्याकडून सांगण्यात आलं का?
वारंवार तुम्हाला सांगतो, मागील हा आज 4 दिवसातली गोष्ट नाहीये, मागील 7 ते 8 महिन्यापासून आम्ही वेगवेगळ्या मंत्री महोदय असतील, वेगवेगळ्या लोकप्रतिनिधी असतील, वेगवेगळ्या आमदार असतील, ह्यांच्याकडून आम्ही शासन दरबारी मांडतो.
शुक्रवारपासून चाललंय
शासनाकडून मागील 2 दिवसापूर्वी आमदार महोदयांचं सुद्धा हेच मुख्यमंत्री महोदयांचं हेच म्हणणं होतं की आम्ही ह्याच्यावरती सकारात्मक निर्णय घेऊ. पण आज रोजी म्हणजे 2 दिवस एक्झाम तोंडावर आलेला असताना सुद्धा आमच्याकडनं कुठल्याही पद्धतीचा एक प्रतिसाद किंवा सकारात्मक प्रतिसाद जे पाहिजे ते आज विद्यार्थ्यांना भेटत नाही. म्हणून त्या रोषाला लोक त्या रोषाला हे सगळे विद्यार्थी पुढे जाऊन आज रस्त्यावर आलेले आहेत.
बरं, ठीक आहे. आणखी काही विद्यार्थी आहेत या ठिकाणी. काय नक्की तुमची भूमिका आता पुढे समोर असणार आहे? तुम्ही रस्त्यावरती उतरलात.
नक्कीच हा विद्यार्थ्यावर खूप मोठा अन्याय होतोय. थोडेफार मुळे आहेत, फक्त PSIचा हा मुद्दा नाही. ही 1857च्या उठावासारखी क्रांती झालेली आहे. याच्या पाठीमागं बरेच कारण आहेत. प्रशासन आणि MPSC या दोघांमधला हा प्रतिसाद नसल्यामुळे ही आज हजारो लाखो विद्यार्थ्यांच्यावर हा अन्याय होत आहे. त्यामुळे कित्येक आमदारांनी, कित्येक खासदारांनी विविध लेटर पाठवले तरीही मुख्यमंत्री या ठिकाणी दखल घेत नाहीत. या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आज विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. या ठिकाणी विरोधी पक्ष सुद्धा इथं नाही, ही केवळ विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यासाठी चालू केलेली चळवळ आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व तमाम जनतेला आम्हाला एकच सांगायचं आहे की आमच्या या अन्यायाची आपण दखल घ्यावी आणि आमच्या या विद्यार्थी बांधवावर जो अन्याय होतोय त्याच्यावर आपण.
ठीक आहे, बरं, ठीक आहे. आता पुढची तुमची भूमिका काय असणार आहे?
सर.
पुढची भूमिका काय असणार आहे?
आता गेल्या शुक्रवारपासून या गोष्टीचा हे चाललाय. शुक्रवार, शनिवार, रविवार पोरांनी वाट बघितली. सोमवारी काय तर नोटिफिकेशन, सोमवार गेला, मंगळवार गेला, म्हणजे मागच्या 8-9 दिवसापासून चाललंय. खासदारांनी पत्र पाठवले, शरद पवारांचा फोन झाला, तरी एवढं सगळं होत असताना सुद्धा तुम्ही दुर्लक्ष जर या गोष्टीकडे करत असाल तर म्हणजे प्रशासनावर हा प्रश्न आहे.
इकडे अरे, इकडे अरे, ऐका, करा, सहकार्य करा.
बर, ऐका, ए शांत. पोलिसांच्या विरोधात कोण बोलू नका, आपल्याला सपोर्ट करतात ते. तर त्यांनी सांगितलं आज थांबा, तर आज थांबूया आपण.
काय चाललंय?
अरे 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 अरे, ढकला नको, ढकला नको.
पोरांनो, पोलिसांनी सांगितलं आज थांबा, तर रस्त्याच्या आत थांबू आपण. बसू इथं. बसू द्या. पाया पडतो सर. सर, आमचा खरंच पोट भरण्याचा विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, लक्षात घ्या सर. आम्ही 6 महिने झाले सगळे प्रयत्न करताय.
अरे तुम्हाला माहिती आहे, आचारसंहिता लागू आहे, 137 लागू आहे, हे माहिती आहे तुम्हाला. मुलांचं कशाला नुकसान करता?
सर, मीडिया बाईट मीडिया बाईट बघा सर.
गुन्हे दाखल होणार याच्यात. एक एक येणार नाही.
गुन्हा दाखल होणार, आचारसंहिता चालू आहे.
आम्ही आतापर्यंत सर शेवटच्या क्षणापर्यंत सर तुमच्या बाजून तुमची प्रत्येक गोष्ट ऐकली,
चुकीचं आहे. प्लीज.
तुला प्रत्येक वेळेस, तुम्हाला प्रत्येक वेळेस मदत केली का नाही?
प्रत्येक गोष्ट ऐकली, प्रत्येक गोष्ट ऐकली सर.
कायदेशीर चौकट करून तुम्ही
आपण आम्ही पण मदत केली का नाही?
केली आहे सर, पण आम्ही पण प्रत्येक गोष्ट ऐकली.
करायला पाहिजे. मला एक सांगा.
आम्ही हातबल झालोय सर, आता हातबल झालोय सर आता. हे ऐकून घ्या.
अजिबात कालवा करू नका, कालवा करू नका.
काहीतरी तुम्हाला पोरांना
हो, बरोबर आहे, पण ऐका ना, तुम्ही 2 मिनिटं बंद केला, बोलतोय मला ते.
सर, समजून घ्या. आम्ही किती वेळ झालं परवानगीची सर वाट बघतोय सांगा सर.
इकडे गाडीच्या मागे आहे, गाडीच्या मागे.
नाही सर,
सरकारी गाडीची लागली ना, सरकारी गाडीच्या मागे आहे.
सगळं आम्ही कायदेशीर प्रक्रियेनेच केलं इथून मागे सगळं. सर, असं करू नका सर.
एक रात्रीचा वेळ द्या.
तुम्ही सर दरवेळी आम्हाला सर सहकार्य करता सर, तेवढ्या वेळेस सहकार्य करा. हा विषय सगळी पोहोचायला पाहिजे.
इलेक्शन चालू आहे मित्रा, आचारसंहिता चालू आहे.
हा मुद्दा इलेक्शनचा.
अरे आचारसंहिता चालू आहे.
आम्ही एक तास फक्त सर बसू द्या. मीडिया बाईट उद्याच आम्हाला उठवा सर. एक तास फक्त बसू द्या. मीडिया बाईट उद्याच मग उचला आम्हाला.
सर, पण आम्ही किती दिवस झालो सांगायलाच नाही.
सर, ऐका ना प्लीज सर, प्लीज सर.
आजचा दिवस आहे सर, नंतर बसता येणार नाही.
हो सर, काय शुभम सर?
थांबा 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 थांबा.
अबे काय?
चला.